नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणाचे लेक्चर्स या ठिकाणी बघतोय आणि त्यामधला आपला टॉपिक आहे काळ. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आपण बघतोय, पार्ट 2 आहे. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आपल्या समोर आहे. 2022-23 मध्ये आलेले महत्वाचे प्रश्न आपण बघतोय, TCS IBPS ने विचारलेले. आणि सगळ्यात महत्वाचं आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे ती म्हणजे क्रिसमस ते हॅपी न्यू इयर नावाची आपली जी ऑफर चालू आहे तिच्यावर Abhyas Katta ॲपवर सगळ्या कोर्सेसवर सूट आहे. तुम्हाला आगामी काळातली कंबाईन, राज्यसेवा, तलाठी भरती आणि इतर विविध परीक्षा, दारूबंदी असेल आणि purvatha nirikshak आणि इतर सगळ्या परीक्षा ज्या ज्या पुढे आलेल्या आहे प्रत्येकाच्या बॅचेसवर तुम्हाला सूट या ठिकाणी भेटणार आहे. Abhyas Katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. या ठिकाणी तुम्हाला काळावरचे प्रश्न आहे. याच्या आधीचं एक लेक्चर आपण घेतलंय. पुढचं वाक्य आहे, वकिलाने आरोपीला आपली बाजू मांडू देणे म्हटले, देणे आणि कंसातील क्रियापदाचं योग्य रूप वापरून भूतकाळी वाक्य बनवा असं म्हटलेलं आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे. देणार, देईन, दिलो, दिली, क्रियापदाचं योग्य रूप वापरा म्हटलंय आणि भूतकाळी वाक्य बनवा म्हटलेलं आहे. दिली हे भूतकाळी वाक्य आहे. काय देणेपासून जे बनतंय ना ते दिली नावाचं हे भूतकाळी वाक्य बनतं आहे, लक्षात ठेवा. आता देणार जर म्हटले तर अपूर्ण काळ आहे, कोणताही असेल तो. देईल मध्ये भविष्य आहे आणि दिलीमध्ये भूत आहे. क्रियापदाचं कोणतं रूप हे वर्तमान काळातील आहे असा प्रश्न आहे. बघा तुम्हाला काळ ओळखायचा आहे. बसला, बसीन, बसणार, बसतो, सरळ सोपा प्रश्न आहे. बसला काय येईल? बसला म्हणजे भूत आहे, बसेन भविष्य आहे, बसणार ते सुद्धा भविष्यच आहे, बसतो वर्तमान आहे. क्रियापदाचं योग्य रूप जे आहे बसतो हे वर्तमानकाळी रूप आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं मराठी इंग्रजी प्रश्न संच नावाचं पुस्तक तुम्ही या ठिकाणी बघतायत आणि त्याच्यातून हे आपण सगळे मुद्दे घेतोय. 75 प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेल्या आहेत. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं एक पुस्तक आहे, तुम्हाला शेवटी मी त्याचं बॅनर दाखवणार आहे, त्यातून तुम्ही अभ्यास करू शकता. आता बघा, तोड नावाचा एक धातू आहे, तोड पुढे तो येईल, त्याच्यावर आपण पुढे बोलूया. सॉरी, माफी असावी, 27. ओके ओके ओके, चलो इथे एक प्रश्न स्किप झाले काही, पुढे आपण घेऊया ते. बघा, येथे पक्षी घरटे बांधत आहे या वाक्याचा काळ ओळखा म्हटले. बघा, साधा वर्तमान, पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण वर्तमान काळ. आता बांधत आहे म्हणजे काय? 32 नंबरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, बांधत आहे हे संयुक्त क्रियापद आहे, लक्षात ठेवा. संयुक्त क्रियापद आहे, बांधत आहे, संयुक्त, हा प्लस आहे अशी त्याची वाक्यरचना आहे. म्हणजे आम्ही म्हटलं समजा त्याने लाडू खाल्ला आहे, काय सरळ आहे ना, बांधत आहे 32 मध्ये जे येतं आहे इथे अपूर्ण वर्तमान काळ आहे. आहे मध्ये काय वर्तमान आहे? भूत तर पलीकडे झाला, मग साधा, साध्यामध्ये संयुक्त येत नाही, अपूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी आला पाहिजे. येथे पक्षी घरटे बांधत आहे, रचना अपूर्ण वर्तमान काळातली आहे. त्याने लाडू खाल्ला असेल, आता खाल्ला असेल म्हणजे काय? बघा तुम्हाला पूर्ण वर्तमान काळ करायला सांगितलंय. लाडू खाईल, लाडू खात आहे, लाडू खाल्ला होता, लाडू खाल्ला आहे. बघा 33 नंबरचा प्रश्न आहे. त्याने लाडू खाल्ला असेल, पूर्ण वर्तमान. बघा खाईल काय हो, भविष्य, खात आहे वर्तमान आहे, खाल्ला होता भूतकाळ आहे. त्याने लाडू खाल्ला आहे पूर्ण वर्तमान आहे. काय आहे? पूर्ण वर्तमान आहे, लक्षात ठेवा. आता तुम्ही जर म्हटले तो लाडू खाईल, साधा भविष्य, खात आहे अपूर्ण वर्तमान, खाल्ला होता पूर्ण भूतकाळ, महत्वाचं आहे. पुढे जातो आपण. तो मुलगा खेळत आहे, काळ ओळखा बघा, खेळत आहे साधा वर्तमान, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण वर्तमान, अपूर्ण भविष्यकाळ. तो मुलगा खेळत आहे म्हणजे काय? आहे मध्ये काय आहे? पहिला मुद्दा लक्षात घ्या, तुमचा भविष्य कटला, भूत कटला, मग साधा की अपूर्ण? खेळत आहे. मित्रांनो अपूर्ण वर्तमान काळ, खेळत आहे, चालू आहे त्याचं खेळणं, पूर्ण झालेलं नाहीये. पुढे मुलगा पुस्तक वाचत असे, काळ ओळखा बघा, वाचत असे, साधा भूत, रीतिभूत, अपूर्णभूत, पूर्णभूत. मुलगा पुस्तक वाचत असे, बघा 35 नंबरचा प्रश्न आहे. भूतकाळात क्रिया घडत राहायची म्हणजे काय? रीती भूतकाळ. रीती भूतकाळामध्ये सातत्याने ती क्रिया घडायची, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय. Abhyas Katta ऍप आहे, ख्रिसमस पासून ते न्यू इयर पर्यंत या ठिकाणी ऑफर तुमच्यासाठी चालू आहे. पुढचे 2-3 दिवस ऑफर आहे. Abhyas Katta ऍपवर जाऊन तुम्हाला कंबाईन 2024 ची तयारी सुरू करता येईल, गट ब आणि क साठीची, आणि MPSC राज्यसेवेचा फाउंडेशन कोर्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जाऊन घेता येणार आहे. पुढे आपण जातोय. त्याने मला पत्ता विचारला, बघा काळ ओळखा, विचारला म्हणजे काय हो? पूर्णभूत, अपूर्ण वर्तमान, रीतिभूत, साधाभूत. 31 नंबरचा प्रश्न आहे. विचारला म्हणजे वर्तमान नाहीये, आणि विचारला हे साधं क्रियापद आहे, साधी क्रियापद आहे. विचारला हे साधी क्रियापद आहे. मग साधं क्रियापद असेल ना तिथे पूर्णही नसतो आणि रीती नसतो, तिथे साधा भूतकाळ असतो. साध्या क्रियापदामध्ये साधा भूतकाळ असतो. साध्या भूतकाळामध्ये क्रिया नेहमी घडून गेलेली असते. विचारण्याची क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे हे लक्षात ठेवा. पुढे मी काल यावेळी वाचत होतो, काळ ओळखा. बघा एक तर काल म्हटले, काल म्हटलं म्हणजे वर्तमान गेला, वर्तमान गेला. पहिले कट करायला शिका ना, सोपं काम करू आपण आधी. मग मी काल वाचत होतो म्हणजे पूर्ण झालं होतं का? नाही, पूर्ण तर नाहीये, राहिलं काय? अपूर्ण भूत आहे. मी काल यावेळी वाचत होतो म्हणजे अपूर्ण भूतकाळ या ठिकाणी आहे.
मी शाळेत गेलो होतो, अपूर्ण भविष्य कसा होईल? जात असेल, गेलो असेल, जाईन, जात होतो. बघा 38 नंबरचा प्रश्न आहे. अपूर्ण भविष्यकाळ म्हणतोय आपण. गेलो होतो, मी शाळेत गेलो होतो, याचा अपूर्ण भविष्य कसं होईल? जाईन तर साधा आहे, संयुक्त नाहीये. जात होतो, मी शाळेत जात होतो, इथे भविष्य नाहीच आहे, इथे भूत आहे. गेलो असेल, जात असेल. बघा इथे घोळे आहे, अपूर्ण. गेलो असेल मध्ये पूर्ण आहे, पोहोचला असेल, पण जात असेल म्हणजे जातोय, चाललाय तो, कंटिन्यू आहे. 38चं उत्तर हे आलं पाहिजे. पुढे जातोय. मी गेलो असेल म्हणजे पूर्ण भविष्य दिसतोय ते. मीनाने खाऊ खाल्ला असेल. बघा 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. खाल्ला असेल, अपूर्ण भविष्य, अपूर्ण वर्तमान, अपूर्ण भूत, पूर्ण भविष्य. 39 नंबरचा प्रश्न आहे. मीनाने खाऊ खाल्ला असेल, काय खाल्ला असेल म्हणजे काय? भविष्यामध्ये क्रिया पूर्ण झाली असेल, भूतकाळ तर नाहीच येत. मग भविष्यात पूर्ण झाली म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. काय? पूर्ण भविष्यकाळ. मीनाने खाऊ खाल्ला असेल. मी निबंध लिहित आहे, काळ कोणता? रीती वर्तमान, पूर्ण वर्तमान, अपूर्ण वर्तमान, साधा वर्तमान. आता लिहित आहे म्हणजे साधा नाहीये इथे बघा, कारण संयुक्त क्रियापदी, संयुक्त कळतं तुम्हाला, सहाय्यक प्लस धातू साधित, हे धातू साधित प्लस सहाय्यक. मग काय रीती आहे, लिहित आहे नाही, रीतीमध्ये डेली चालतो कार्यक्रम. लिहिला आहे का? नाही. लिहित आहे म्हणजे अपूर्ण आहे. 40 उत्तर सी. मला आहे ना आउट ऑफ मार्क्स पाहिजे मराठीमध्ये. किती जण रेडी हो की मी आउट ऑफ घेणार, 25 पैकी 25 घेणार, किती जण आहेत? त्या दिशेने तुम्ही अभ्यास करतात. हे सगळे आलेले प्रश्न आहे, त्याच्यामुळे हे सोडवा आधी. शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता, आमच्यासाठी आधीचं काही कामाचंच नाही, आमच्यासाठी इथून पुढे कामाचं आहे. वाचत होता म्हणजे इथे पहिलं तर वर्तमान नाहीच आहे, होता मग अपूर्ण की साधा? संयुक्त आलं की साधा कधीच नसतो, साध्यामध्ये साधं क्रियापद असतं, जोडलेलं नसतंच. 41 नंबरचा प्रश्न आहे. वाचत होता अपूर्ण भूतकाळ आहे. पुढे जातोय मी. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या समोर abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे आणि सध्या क्रिसमस ते हॅपी न्यू इयर ही ऑफर आपली चालू आहे. 4-5 दिवसाची ऑफर आहे. या ऑफर अंतर्गत तुम्हाला फक्त 199 रुपयामध्ये आपण सगळे टेस्ट पेपर देतोय, सगळ्या नोट्स देतोय, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी, GK, current affairs. फक्त 199 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं मटेरियल या ठिकाणी भेटतं आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम या नंबरला तुम्हाला पेमेंट करायचंय. व्हॉट्सअपला ते पाठवायचं आहे स्क्रीनशॉट. तुम्हाला कोणती परीक्षा, त्या परीक्षेचं नाव टाका, त्याच्या स्पेशल टेस्ट भेटतील. तुम्ही gramsevak भरती वगैरे असेल, कृषी सेवक असेल, त्याचे तांत्रिकही भेटेल आणि आरोग्याचे सुद्धा तांत्रिकचे तुम्हाला सगळे टेस्ट पेपर आणि नोट्स त्या ठिकाणी भेटतील. उद्या मी यावेळी जेवत असेल. बघा आता पहिला मुद्दा आहे उद्या. उद्या म्हटलं की भूतकाळ आणि वर्तमान काळ कट झाला. किती जणांचं पाहिल्याबरोबर कट झालं मला सांगा. ते करावं लागलं, करावं लागेल ते. 42 नंबरचा प्रश्न आहे. मग उद्या जेवत असेल म्हणजे जेवलो असेल का? जेवण झालं असेल का? नाही. जेवत असेल म्हणजे अपूर्ण भविष्य आहे. 42चं उत्तर ए आहे. आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे, वाक्याचा काळ ओळखा. चालू आहे म्हणजे काय? अपूर्ण वर्तमान, पूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण चालू आहे. आहे मध्ये काय येतं माहिती तुम्हाला? आहे हा क्रियापद जेव्हा येतं हे आहे, याला तुम्ही भूतकाळ नाही म्हणू शकत, याला भविष्यकाळही नाही म्हणत तुम्ही. 43 नंबरचा प्रश्न आहे. चालू आहे म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ आहे. काय आहे? अपूर्ण वर्तमान काळ आहे. 43चं उत्तर. मित्रांनो, तुमच्या समोर या ठिकाणी प्रश्न जबरदस्त आहे. मी चहा केला म्हणजे काय? काळ कोणता? केला, पूर्णभूत, साधा भूत, अपूर्ण वर्तमान, रीती वर्तमान. 44 नंबरचा प्रश्न आहे. मी चहा केला, केला म्हणजे काय? साधा भूतकाळ, केला साधा भूतकाळ. मूळ धातू काय? कर. वर्तमान काळ करतो आहे, भूतकाळ केला आहे, भविष्यकाळ करेल आहे. मी निबंध लिहिला असेल, वाक्याचा काळ बघा. असेल म्हणजे काय? लिहिला असेल म्हणजे काय? एकतर संयुक्त आहे म्हणून साधा कधीच येणार नाही. लिहिला असेल अपूर्ण रीती येत नाही, रीतीमध्ये डेलीचं काम पाहिजे. लिहिला असेल म्हणजे पूर्ण झालाय त्याचा, भविष्यात पूर्ण झाला असेल, पूर्ण भविष्यकाळ आहे. वाक्य सोपेचे पण काही फसवणार आहे तुम्हाला. रामू लाडू खात असे, वाक्याचा काळ ओळखा बघा. रीती वर्तमान, रीती भूत, रीती भविष्य. खात असे म्हटले या. 46 नंबरचा प्रश्न आहे. वर्तमान आहे का? नाही. भविष्य नाही, भविष्य नाहीचे. रीती भूतकाळ आपण त्याला म्हणतोय. रामू लाडू खात असे म्हणजे काय? भूतकाळात ते कंटिन्यू घडायचं, खात असायचा. पुढे जातोय. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला, या वाक्याचा काळ ओळखा बघा. आला म्हटलोय आपण. अपूर्ण भूत, पूर्ण भूत, रीतीभूत, साधा भूत. आता आला जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? साधं म्हणजे क्रियापद आहे, संयुक्त नाहीये, म्हणून अपूर्ण रीती पूर्ण गेलं, साधा भूत आहे बस आला. इथे क्रियापद एकेरी आहे ना, बस मग साधा. सोपं तुम्हाला टेक्निक सांगतोय या. पुढे सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहे. आता इथे कसं संयुक्त क्रियापद आहे? करत धातू साधित आणि आहेत सहाय्यक. मग काय? वर्तमान वर्तमान वर्तमान, कोणता वर्तमान? करत आहे म्हणजे काय? 48 नंबरचा प्रश्न आहे. हा पूर्ण पूर्ण बघा, पूर्ण म्हणणार का? केली आहे म्हणणार नाही. साधा करतो पाहिजे होतं साध्याला, रीतीमध्ये करत असतो पाहिजे होतं, इथे अपूर्ण आहे. करत आहेत बघा, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत.
मित्रांनो, abhyas katta नावाचं हे ॲप आहे. तुम्हाला क्रिसमस ते न्यू इयर ऑफर या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. जिल्हा न्यायालय भरती जबरदस्त या बॅचला रिस्पॉन्स आहे. ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी पटपट ऍडमिशन घ्या. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेसाठी विजयश्री बॅच आहे. gramsevak साठी विजयी भव बॅच या ठिकाणी आहे. पोलीस भरतीसाठी स्पेशल बॅच आहे. तलाठीसाठी संपूर्ण बेसिक बॅच आहे. दारूबंदीची बॅच या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं TET असेल, purvatha nirikshak असेल किंवा इतर विविध परीक्षा ज्या सरळ सेवेच्या आहेत त्यांच्यासाठी सुपर बॅच आहे. या बॅचला तुम्ही इथे जॉईन होऊ शकता. तुम्हाला विचारलं की अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. बघा, अपूर्ण, मी लिहिणार असतो, लिहित आहे, मी आलो, मी येणार आहे. अपूर्ण वर्तमान कोणता आहे? 49 नंबरचा प्रश्न आहे. आलो तर येतच नाही, पहिला मुद्दा. येणार आहे, लिहिणार असतो, मी लिहित आहे. अपूर्ण काय? येणार आहे हे तर कुठेतरी भविष्याचं आहे, ते भविष्यात घडणारी ती क्रिया. मी लिहित आहे, बघा, मी लिहित आहे, अपूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी तुमच्या समोर आहे. मी आलो भूतकाळ आहे, मी येणार आहे भविष्यकाळ आहे. तो आला या वाक्याचा अपूर्ण भविष्य काळातलं रूप ओळखा म्हटलंय. तो आला हा साधा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ, त्याचा अपूर्ण भविष्य काय येईल? तो येत असेल, तो येत जाईल, तो येतो, तो आला असेल. बघा, 50 नंबरचा प्रश्न आहे. तो येत जाईल म्हणजे काय? रीती भविष्यकाळ. तो येत जाईल रीती म्हणजे भविष्यात सातत्याने घडणार आहे. तो येतो म्हणजे काय? साधा वर्तमान काळ. तो आला असेल म्हणजे काय? पूर्ण भविष्यकाळ. तो येत असेल, इथे अपूर्ण आहे, इथे अपूर्ण आहे. 50 उत्तर हे आलं पाहिजे. मित्रांनो, आपण TCS इंग्रजी मराठी प्रश्नसंचमधून या ठिकाणी हे प्रश्नसंच बघतो आहे. पुढचे लेक्चर्स अजून तुम्हाला येणार आहे, कंटिन्यू आपण लेक्चर घेत राहणार आहे. स्पष्टीकरणासहित सगळं आपण बघतोय. तुमच्यासाठी सरळ सेवा MPSCच्या विविध परीक्षांसाठी हे लेक्चर्स कामाचे ठरणार आहे. पुस्तक स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लेखक आहेत. तुम्हाला या पुस्तकामधून मला वाटतं योग्य अशी दिशा भेटणार आहे. TCS आणि ABPSच्या सगळ्या परीक्षा पुढच्या तलाठी, वनरक्षक, आरोग्य, उत्पादन शुल्क, दारूबंदी, इतर विविध परीक्षा, gramsevak, कृषी सेवक सगळ्यांसाठी उपयुक्त. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.